शिर्डीमध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. भारत पाकिस्तान युद्ध सुरू असल्याची अफवा पसरवत वयोवृद्ध नागरिकांची तपासणी करण्याच्या नावाखाली त्यांना लुबाडणाऱ्या एका सराईत भामट्याला शिर्डी पोलिसांनी अतिशय शिताफीने अटक केली आहे. श्रीरामपूर येथील 30 वर्षीय जाकीर हुसेन युसुफ खान उर्फ जग्गू इराणी असं या आरोपीचं नाव असून तो स्वतःला पोलीस अधिकारी किंवा कधी कधी सीबीआय अधिकारी म्हणून सादर करत होता. जाकीर खान अनेक राज्यामध्ये फिरून वृद्ध व्यक्तींना आपल्या बोलण्याच्या जाळ्यात अडकवत असे. तो भारत पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू असल्याचं सांगत तपासणी किंवा सुरक्षा कारणास्तव त्यांच्याकडे काही कागदपत्र, दागिने, पैसे इत्यादी गोष्टी मागवत असे. शिर्डी पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा रचून त्याला एका वृद्धाला फसवत असताना रंगेहातच अटक करण्यात आली आहे. पोलीस तपासात त्याच्याकडे पोलीस अधिकाऱ्यांचं बनावट ओळखपत्र सापडलं आहे. त्याच्यासोबत नंबर नसलेली नवी कोरी पल्सर मोटरसायकलही पोलिसांनी जप्त केली आहे. विशेष म्हणजे जाकीर खानाविरोधात महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये 20 पेक्षा अधिक फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. या घटनेने समाजात खळबळ उडाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. अशा बनावट अधिकाऱ्यांपासून सावध राहणं ही काळाची गरज आहे. पहा संपूर्ण व्हिडिओ आणि अशा फसवणूक प्रकरणांपासून स्वतःचं आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण करा.
शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये आज रोजी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रणजित गलांडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती का एक संशयित व्यक्ती शिर्डीमधील 500 रूम परिसरात फिरत आहे आणि तो पोलीस असल्याची बतावणी करत आहे. ही माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आपले अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी रवाना झाले आणि सदरचा जो व्यक्ती होता याच्याकडे आपण त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जाण्याचा प्रयत्नात होता. त्यावेळेस आपण त्याला शिताफीने ताब्यात घेतले आणि यानंतर आपण त्याच्याकडे चौकशी केली. त्याच्यामध्ये आपल्यासमोर अनेक गोष्टी उघड झालेल्या आहेत. सदरचा आरोपी हा मूळचा श्रीरामपूरचा राहणार असून त्याचे नाव जाकीर हुसेन युसुफ खान, वय वर्ष 30 असे आहे. आणि जेव्हा आम्ही या आरोपीची इतर माहिती काढली तर त्या अनुषंगाने तो त्याच्यावर जवळपास 20 एक गुन्हे दाखल असून याच्यापेक्षा अधिक गुन्हे दाखल असण्याची देखील शक्यता आहे आणि त्यांचा देखील आम्ही माहिती घेत आहोत. आणि जेव्हा या आरोपीकडे आपण त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे खिशामध्ये कागदामध्ये गुंडाळलेले दगड दिसून आलेले आणि तो त्याच्याकडे काही बनावट I card देखील मिळून आलेलं आहे. या बनावट आय कार्डवरती त्याने त्याचे स्वतःचे नाव आणि फोटो लावलेला आहे आणि नाव API Ashok Patil असे दाखवलेले आहे. आणि या अनुषंगाने अधिक माहिती घेतली असता लोणी पोलीस स्टेशनला देखील मागच्या महिन्यात असा प्रकार झालेला होता की पोलीस असल्याची बतावणी करून एका वृद्ध माणसाला देखील त्यांनी फसवलेलं होतं. आणि लोणी पोलीस स्टेशन असे एकूण 2 गुन्हे सध्याचे दाखल आहेत. आणि या अनुषंगाने जी त्याची जी पद्धती होती यामध्ये तो मी पोलीस आहे किंवा मी CBIचा अधिकारी आहे आणि सध्या असं असं तपासणी चालू आहे, लोकांकडून आम्ही माहिती घेतोय, युद्ध चालू आहे, भारत-पाकिस्तान युद्ध चालू आहे, त्या अनुषंगाने देखील तपासणी चालू आहे, तर तुमच्याकडील जे सोन्याचे दागिने असतील ते माझ्याकडे काढून द्या किंवा तुमच्याकडे काही खिसे वगैरे खिशामध्ये काही ठेवलेलं आहे का ते मला बघायचं आहे. अशा प्रकारे तो जे भोळे लोक आहेत किंवा वृद्ध लोक आहेत यांच्या थोडा विश्वास ठेवण्याच्या वृत्तीचा तो फायदा घ्यायचा आणि यानंतर ते त्यांच्याकडील सोने किंवा पैसे त्याच्या ताब्यात आले की त्याच्या खिशात जे गुंडाळलेला असायचा, त्याच्या खिशामध्ये जो कागद असायचा ज्याच्यामध्ये दगड वगैरे त्याने ठेवलेला होता हा तो त्यांना देत होता आणि अशा प्रकारे तो त्यांची फसवणूक करत होता. आणि अशा प्रकारे आपण एक निष्णात जो आरोपी आहे आणि याच्यावरती जे गुन्हे आहेत याच्यामध्ये जवळपास केरळा, कर्नाटक, पुणे आणि कोपरगाव, वानवडी, शिरूर असे खूप वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे आहेत आणि याच्यामध्ये आणखी त्याचे कोणी जोडीदार आहेत का काय याची देखील आपण तपास करत आहोत.
याच्याकडे सर काही हत्यारं वगैरे असं काही घातक वस्तू सापडून आली का किंवा त्याच्याकडून काही आपण मुद्देमाल हस्तगत केला आहे का?
नाही, याच्यामध्ये काही त्याच्याकडे हत्यार वगैरे सापडून आलेलं नाही आहे. फक्त त्याच्यामध्ये जे खिशामध्ये त्याचे काही I card सापडून आलेले आणि जे बनावट पोलिसाचे I card बनवलेले ते देखील सापडून आले आणि जे छोटेसे दगड आहेत जे त्याने एका कागदामध्ये गुंडाळून ठेवलेले ते आढळून आलेले आहे.
कशा नेमका हा कशावर फिरत होता किंवा त्याच्याकडे कोणतं वाहन होतं?
भेटली का? सदरचा आरोपी एक विदाऊट नंबर प्लेटच्या मोटरसायकलने रेकी करायचा आणि असे कोणी आपल्याला भेटतंय का याची हे करायचा, याची माहिती घेत असायचा आणि या अनुषंगाने आपण त्याची मोटरसायकल देखील ताब्यात घेतलेली आहे.
शिर्डी हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं देवस्थान आहे. दूर देशातून भाविक या ठिकाणी येतात. इथं त्यांनी काही उपद्रव करण्याच्या आधीच आपण त्याला ताब्यात घेतलं, काय सांगता येईल?
ही जी कारवाई आहे आणि ह्या ज्या आरोपीचा आपण रेकॉर्ड पाहिलं त्यानुसार तो अतिशय निष्णात आरोपी असून सराईत आहे आणि त्याला आपण ताब्यात घेऊन अतिशय शिर्डी पोलीस स्टेशनने अतिशय कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे.
सर, शिर्डीच्या नागरिकांमध्ये जर असा काही प्रकार झालेला असेल, याआधी त्यांनी शिर्डीत केला असेल तर नागरिकांना काय आवाहन कराल आणि काय दक्षता घ्यावी? कोणाची जर अशी फसवणूक झाली असेल त्यांनी शिर्डी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि काय आवाहन कराल अशा पद्धतीने फसवणूक होत असेल?
अशा प्रकारे कोणी जर मी शासकीय अधिकारी आहे किंवा पोलीस आहे किंवा इतर कोणत्याही विभागाचा अधिकारी आहे आणि I card दाखवून त्यांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा व्यक्ती आपल्या संशयास्पद कोणी आढळून आल्यास तात्काळ आपण शिर्डी पोलीस स्टेशनला संपर्क साधावा किंवा ज्या आपण भागात राहत असाल तेथील पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.